नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या स्वयंपाकघरात मस्त अशी चमचमीत एक भाजी बघणार आहोत. कोणती भाजी ते सांगते. आपल्या इकडे गावाकडे बऱ्याच वेळेला खूप असे कांदे लावले जातात, कांद्याची शेती केली जाते. तर त्या कांद्यांना थोड्या दिवसानंतर कांदे मोठे झाल्यानंतर वरती असे नळ येतात मधोमध, तर त्या नळाची ही भाजी आहे. तर आमच्या इकडे याला नळ असं म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. अगदी पारंपरिक पद्धतीची आपली ही रेसिपी असणार आहे. माझी आई अशाच पद्धतीने ही भाजी बनवते, तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपण भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत, पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. नळ म्हणजे काय किंवा नळाची भाजी म्हणजे काय तर पाहूया. हे बघा, ह्याला आमच्या इकडे नळ असं म्हटलं जातं, कांद्याचे नळ असं म्हटलं जातं. हे नळ अगदी असे कडक असतात आणि हे बघा अगदी पोकळ असे हे नळ असतात. तर आमच्या भागामध्ये तर ह्याला कांद्याचे नळ असं म्हटलं जातं. प्रत्येक भागामध्ये कोणत्याही पदार्थाची किंवा कोणत्याही भाजीची वेगवेगळे नावं असू शकतात. तर तुमच्या इकडे याला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर हे नळ आहेत, वरती ह्याला असे तुरे आलेले असतात. तर आम्ही आमच्या शेतामध्ये कांदे लावलेले आहेत आणि त्याच कांद्याचे हे असे नळ आहेत. जसे कांद्याच्या पाती असतात ना, त्या पातींच्या मधोमध हे कांद्याचे नळ येतात. तर कांद्याच्या भाजीमध्ये हे नळ लगेचच येत नाहीत, कांदा मोठा व्हावा लागतो. ज्या वेळेला जमिनीमध्ये कांदा मोठा होतो किंवा परिपक्व होतो ना, तर त्यावेळेलाच हे वरती असे नळ येतात आणि हे जे तुरे आहेत ना, हे एका अर्थी त्याचे बी असतात. तर हे आपल्याला काढून टाकायचे आहेत. आता आपण हे स्वच्छ असे नळ धुवून घेणार आहोत. नळ धुवून घेतले आणि आता आपल्याला विळीवरून याला अगदी बारीक असं चिरून घ्यायचं आहे. तर चिरता वेळेला हे जे तुरे आहेत ते आपण असे काढून टाकणार आहोत आणि अगदी बारीक असं आपण याला चिरून घ्यायचं आहे. हे नळ पोकळ असतात, कांद्याच्या पातीसारखे मऊ नसतात, तर अगदी असे कडक असतात. तर आपण होता होईल इतके आपण हे बारीक असे चिरून घेणार आहे. हे बघा, असं दाखवल्याप्रमाणे आपण हे नळ आहेत अगदी बारीक असे चिरून घेऊया. तर इथे मी हे सगळे नळ अशाच पद्धतीनं अगदी बारीक असे चिरून घेणार आहे. म्हणजे ज्या वेळेला आपण तव्यावरती ह्याला भाजू तर त्यावेळेला ते पटकन भाजले जातात आणि मऊ होतात. कांद्याची भाजी तर तुम्ही नेहमीच बनवत असाल, पण तुम्हाला ज्या वेळेला हे नळ अवेलेबल होतील तेव्हा तुम्ही नळाची भाजी एकदा नक्की बनवा. तर इथे मी संपूर्ण नळ असे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीनं खूप छान याची भाजी लागते, चवीला अगदी मस्त आणि गोडसर असे आपले हे नळ असतात. हे नळ आपण भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवरती मी एक तवा ठेवलेला आहे आणि त्यामध्ये साधारण एक पळी होईल इतकं हे तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर चिरलेले जे नळ आहेत ते आपण यामध्ये घालून घेऊया आणि अगदी मीडियम फ्लेमवरती आपण हे नळ आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. नळ भाजताना अगदी पेशन्स ठेवून भाजायला हवेत, म्हणजे जितके नळ चांगले भाजले जातात तितके ते मऊ होतात आणि खायला अगदी छान लागतात. तर त्यामुळे नळ भाजताना अगदी मीडियम फ्लेमवरती ते व्यवस्थित अगदी डाग पडेपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. तर इथे बघा साधारण एक 5 ते 6 मिनिटे लागली मला इतके नळ भाजण्यासाठी आणि अगदी मऊ होईपर्यंत आणि डाग पडेपर्यंत हे नळ भाजून घेतलेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे नळ भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजी अगदी रुचकर लागते. भाजलेले नळ एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि आता फोडणी करायला घेऊया. तर त्यासाठी एका कढईमध्ये मी साधारण 1.5 पळी होईल इतकं तेल घातलं होतं. तेल चांगलं तापल्यानंतर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घालून घेतलं. एक मीडियम आकाराचा कांदा कट करून घेतला होता आणि कढीपत्त्याची 6 ते 7 पानं घालून घेतली. आता हा कांदा अगदी मऊ होईपर्यंत आपण तेलामध्ये परतून घेऊया. तर इथे बघा कांदा मऊ झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घालून घेतली. पुन्हा एकदा कांदा परतून घेतला आणि जे भाजलेले नळ होते ते संपूर्ण आता यामध्ये घालून घ्यायचे आहे. खूप छान अशी आपली ही भाजी बनवून तयार होते. कांद्याची भाजी तर आपण नेहमीच बनवतो, आपल्याला प्रत्येक वेळेला ती कुठे नाही कुठे तर बाजारामध्ये अवेलेबल होते. पण जर तुम्हाला असे नळ मिळाले तर तुम्ही नक्की या नळाची भाजी करून बघा. तर इथेही मी तुरीची डाळ साधारण 4 चमचे होतील इतकी भिजत घातली होती आधीच एक तासापूर्वी आणि व्यवस्थित अशी डाळ भिजली गेलेली आहे. ही डाळ सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा एकदा ही नळ आहेत हे अशी परतून घेणार आहोत. डाळ घालून झाल्यानंतर आपण यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालूया आणि पुन्हा एकदा ही भाजी परतून घेऊया. खूप छान अशी ही भाजी लागते. डाळ घालायचं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल घालायची नाही घातलात ना तरी चालेल, पण खूप छान लागते डाळ या नळामध्ये. इथे मी घरचं लाल तिखट 2 चमचे वापरलेलं आहे, ते प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि लाल तिखट घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा भाजी आपण अशी परतून घेणार आहोत. खूप छान असा भाजीला कलर आलेला आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. कोणतीही भाजी करायची असेल तर शक्यतो गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे भाजीची चव आहे ती अजिबात बिघडणार नाही. तर भाजी बुडेल इतकंच मी यामध्ये पाणी वापरलेलं आहे, कारण नळ आपण भाजून घेतलेले आहेत त्यामुळे ते आधीच मऊ झालेले आहेत. तुरीची डाळ सुद्धा भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे भाजी शिजायला वेळ लागत नाही. एकाच मिनिटासाठी यावरती मी टोपण ठेवलं होतं. 1 मिनिटानंतर टोपण काढल्यानंतर बघा शेंगदाण्याचा, भाजलेल्या शेंगदाण्यांचा इथं मी 3 चमचे होईल इतका कूट घातलेला आहे. आणि आता हा संपूर्ण कूट आपण ह्या भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. भाजीमध्ये अजून सुद्धा बऱ्यापैकी पाणी आहे. आता पूर्ण भाजी आपण शिजवून घेणार आहोत पाणी आटेपर्यंत. यासाठी मी टोपण ठेवणार आहे. तर एक साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर बघा अगदी गॅसचा फ्लेम मी मीडियम केला होता आणि मीडियम फ्लेमवरती ही भाजी मी शिजवून घेतलेली आहे. आणि आता संपूर्ण पाणी आहे भाजीतील ते आटलेलं आहे आणि भाजी अगदी छान कोरडी अशी झालेली आहे, पण रसरशीत आहे. तर इथं आपली ही भाजी बनवून तयार आहे. अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा एकदा ही नळाची भाजी नक्की बनवून बघा. तर हे बघा नळ आहेत ते अगदी व्यवस्थित मऊसूत असे शिजले गेलेले आहेत आणि डाळ सुद्धा अगदी ह्यामध्ये मऊ अशी शिजली गेलेली आहे. इथं आपली ही भाजी बनवून तयार आहे.
तर येथील भाजी बघा, अगदी कलरही खूप छान आलेला आहे आणि रसरशीत अशी आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशी भाजी एकदा नक्की बनवून बघा. भाजी तयार आहे, गॅस बंद करूया आणि भाजी सर्व करायला घेऊया. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. खूप छान चव आहे याची आणि कांद्याची पातीपेक्षा सुद्धा ना ह्या नळाची भाजी खूप छान लागते. एकदा नक्की बनवा. तुम्ही मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी किंवा इतर लोक जी कामाला जातात घरातील त्यांच्या डब्यासाठी सुद्धा ही भाजी नक्की आवर्जून बनवा, खूप छान लागते. तर इथं आपली ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन गावरान पारंपरिक रेसिपीसोबत, झटपट होणाऱ्या पण चटपटीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.